आपले एकदम रसरशीत असे आणि एकदम रवेदार असे चुरम्याचे बेसन पिठाचे लाडूची रेसिपी आज आपण बघणार आहोत. हे बघा, चला तर बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज बघत आहोत. तर आज आपण लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर आपण आज बेसन पिठाच्या चुरम्याच्या लाडूंची रेसिपी बघणार आहोत, अगदी परफेक्ट प्रमाणात दाखवणार आहोत. तर चला बघूया. तर मी हे बेसन पीठ, मी हे विकतचं बेसन पीठ वापरलेलं आहे, हिरा बेसन पीठ. तर मी हे 2 वाट्या घेतलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि यात आपल्याला 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 2 वाट्या आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे 2 चमचे आपल्याला तेल घेऊन घ्यायचं आहे. तुम्ही तूप पण वापरू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला, जणू ते पिठाला पूर्ण लागेल याप्रमाणे असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. एका वाटीला 1 चमचा आपण वापरायचा आहे. मग तुम्ही किती पण वाटा जर पीठ घेतलं तर त्याप्रमाणे तितके चमचे आपण तेलाचा वापर करायचा आहे. हे बघा, असं सगळं व्यवस्थित पिठाला तेल लागलं की असं हे बघा वळकुटी होते, असं बघून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे तेलाचं, त्याच्याने लक्षात येतं. आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा बनवून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे याचा. हे लाडू खाण्यासाठी खूप रवेदार आणि खूप छान लागतात. घट्ट असा गोळा भिजवून घेतलेला आहे मी बेसनाचा. आता आपल्याला याला असे कोणी पुऱ्या पण लाटून घेतं, मी असे हे बघा असे आपल्याला करायचे आहे. आपल्याला तुम्ही पुरी पण केली तरी पण चालेल, या असं पण केलं तरी चालणार आहे. मुटकुळे करून घ्यायचे असे छोटे छोटे. हे बघा, आपले सगळे मुटकुळे तयार झालेले आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपल्याला हे तेलात तळून घ्यायचे आहे. छान मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. हे बघा, एका बाजूने छान तळले गेलेले आहेत. आता उलटून घ्यायचे आहे. दोघं बाजूने छान हे तळून घ्यायचे आहे. छान तळून झालेले आहेत हे. आता हे काढून घ्यायचे आहे आपल्याला. आपले सगळे मुटकुळे तळून झालेले आहेत. आता हे आपण असे याला बारीक करायचं आहे कशाने पण, असं याचा भुगा करायचा आहे आपल्याला व्यवस्थित.
हे बघा मैत्रिणींनो, जाड बारीक असं ठेसून घेतलेलं आहे मी. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला मस्तपैकी रवेदार असं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे हे सगळं. हे बघा, असं रवेदारच आपल्याला खूप बारीक करून नाही घ्यायचं, रवेदारच करायचं आहे, म्हणजे लाडू खूप खाण्यासाठी छान लागतात हे. आता हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि मी सगळं आता मिक्सरमधून बारीक वाटून घेते. हे बघा, सगळं आपण याचं पीठ करून घेतलेलं आहे असं रवेदार. आपण 2 वाट्या पीठ घेतलं होतं, तर आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि त्यात थोडंसं तेल पण वापरून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यात पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि साखर पण टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला 1 तारी पाक करून घ्यायचा आहे याचा. हे बघा, हलवत राहायचं आहे आणि 1 तारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, 1 तारी पाक आपला तयार झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जास्त आपल्याला पाक खूप हे नाही करून घ्यायचा आहे, नाही तर मग आपले लाडू कडक होतात. तर मी गॅस बंद करून देते. याच्यात थोडंसं मी जायफळ किसून टाकत आहे. तुम्ही वेलची पण टाकू शकता, पण मी जास्त करून जायफळचाच वापर करते, कारण जायफळचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि मी थोडेसे बदाम बारीक करून घेतले आहे, ते टाकत आहे. तुम्ही दुसरे पण ड्राय फ्रूट्स वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता पाक टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि पाक गरम असल्यामुळे आपण चमच्याने हलवून घ्यायचा आहे, आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिक्स करून घेतलेला आहे पाक सगळा. आता आपल्याला लाडू वाळायचे आहे. बघू शकता किती इझिली लाडू वाळले जातात, हे बघू शकता तुम्ही. अगदी मी छोट्या साईजमध्येच करत आहे लाडू. हे बघा, खूप छान होतात लाडू. हे बघा, हे बघा किती छान लाडू तयार झाले. आता मी सगळे वाळून घेते, मग तुम्हाला दाखवते. परफेक्ट असे आपले चुरम्याचे बेसन पिठाचे लाडू आपले तयार झालेले आहे मैत्रिणींनो, अगदी परफेक्ट प्रमाणात. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने लाडूंची रेसिपी. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.